मुंबई अहमदाबाद महामार्गावरील वाहतूक कोंडीची समस्या आता नेहमीचीच झाली आहे. मात्र आता ही वाहतूक कोंडी तर प्रवाशांच्या जीवावरच उठल्याचं पाहायला मिळत आहे. याच वाहतूक कोंडीचा फटका सर्वसामान्य वाहन चालकांसह विद्यार्थी आणि रुग्णांना सुद्धा बसलाय. ढिसाळ वाहतूक नियोजनामुळे विद्यार्थ्यांच्या जवळपास बारा बसेस काल संध्याकाळी पाच वाजल्यापासून तब्बल बारा तास अडकल्या होत्या आणि त्यामुळे तुम्ही विचार करा की या महामार्गावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांची अवस्था नेमकी काय झाली असेल.
मी दोन दिवस अगोदर काढल्या होत्या वाहतुकीमधून, त्या दादरला जाण्यासाठी अडकलेल्या होत्या, त्या सहा तास होत्या, त्यांना सुद्धा आम्ही खाद्य पुरवठा केला. त्याच्यानंतर कालही सहा बस होत्या, त्यांना आम्ही सुखरूप बाहेर काढलं आणि एका हॉटेलमध्ये जाऊन जेवू घातलं. परंतु प्रशासन मात्र इकडे शून्य आहे. वाहतूक शाखा जी इकडची मीरा भाईंदर वसई विरारची आहे या बाजूची, ती अक्षरशः हलगर्जीपणा झाली आहे.
मुंबई अहमदाबाद महामार्गावरून नियमित प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी या वाहतूक कोंडीला ढिसाळ नियोजन जबाबदार असल्याचं म्हटलंय.
नव्याने बांधण्यात आलेला आरसीसी रस्ता हा अतिशय निकृष्ट दर्जाचा असल्याचा आरोप प्रवाशांनी केलाय. यामुळे वसई विरार आणि नाला सोपारा पालघर मधील विद्यार्थी, रुग्ण, नागरिक आणि मुंबईला येणारे कर्मचारी यांना दररोज मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय.
सरकारने जो आता नवीन आरसीसी जो रोड, सिमेंट कॉन्क्रीटचा रोड जो बनवलेला आहे तो एकदम निकृष्ट दर्जाचा आहे आणि नियोजन शून्य याप्रमाणे त्यांनी तो बनवलेला आहे. कारण ह्याच्या अगोदर जो डांबरी रस्ता होता त्यावेळेस मी वाड्यावरून म्हणजे माझ्या गावापासून मी बोरिवलीला सव्वा ते एक ते एक तास वीस मिनिटात पोचायचो डांबरी रोड असताना. आणि या सरकारने जो हा आरसीसी रोड घेतलेला आहे सिमेंट कॉन्क्रीटचा, त्याच्यानंतर तिथे पोचायला जर ट्रॅफिक नसली तरीही दोन तास लागतात.
मी सुद्धा सकाळी साडेसात वाजल्यापासून निघालो होतो मुलीला सोडण्यासाठी विरारला, तो आत्ता पोहोचलोय.
वसई पालघर परिसरातून मुंबईत जाणाऱ्या लोकांची रोज
रोजचे आलेत, रोजचे आलेत. कर्मचारी वर्ग दहा वाजता पोहोचणारा दोन वाजता पोहोचतो. यामुळं लोक कंटाळलेले अक्षरशः. सरकारने याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावं असं मी त्यांना विनंती करतो.
तर लांब पल्ल्याची वाहतूक करणारे अनेक ट्रक या वाहतूक कोंडीत अडकून पडले आहेत. या ट्रक चालकांचीही खाण्यापिण्याची मोठी अडचण झाली आहे. वाहतूक कोंडीत अडकलेल्या प्रवाशांना व वाहन चालकांना वसईच्या पेल्हार गावातील मुस्लिम बांधवांनी पाणी, वेफर, सरबत आणि इतर खाद्यपदार्थांचं वाटप करून माणुसकीचं दर्शन घडवलंय.
जे सहकार्य करताय लोकांना पाण्या खाण जेवणाचं सोडा, पाणी सुद्धा भेटत नाही, म्हणून सकाळपासून पाणी, काय वेफर देता येईल, केले देता येईल, काय फ्रूट देता येईल, जे काही ज्यूस सरबत जेवढं सहकार्य करता येईल तेवढं द्यायला. असं काय ठरवून केलेला हा विषय नाही. जो ज्याला बघितलं सहकार्य करावे, कोणी पाणी दिलं, कोणी सरबत बनवून दिलं, अशा प्रकारे आमची सहकार मदत चालू आहे.
एकीकडे मुंबई अहमदाबाद महामार्गावर वाहतूक कोंडीत अडकून सर्वसामान्यांचा जीव बेजार झालाय, तर दुसरीकडे मंत्र्यांचा प्रवास मात्र सुशेगात सुरू असल्याचं पाहायला मिळालं. पालघरचे पालकमंत्री गणेश नाईक हे पालघरला नियोजन समितीच्या बैठकीला निघाले होते. मात्र वाहतूक कोंडीमुळे त्यांचा ताफा विरुद्ध दिशेने पुढे नेण्यात आला. त्यामुळे वाहतूक कोंडीत अडकलेल्या प्रवाशांनी प्रचंड संताप व्यक्त केलाय.
आज मी सकाळी भिवंडीच्या दिशेने जात होतो, तर समोरून पालकमंत्र्यांचा ताफा येत होता, पालकमंत्री गणेश नाईक यांचा. मला वाटलं गणेश नाईक गाडीतून उतरून ती ट्रॅफिक क्लिअर करतील, पण काहीतरी झालंच उलट. हे म्हणजे ह्यांनी रॉंग साईड येऊन त्यांच्यासाठी ट्रॅफिक क्लिअर करत होते, नागरिकांसाठी नाही. हे पालकमंत्री आहेत की कोण आहेत देव जाणे.
वारंवार होणारी ही वाहतूक कोंडी प्रवाशांच्या जीवावर उठली आहे. पाच ऑगस्ट रोजी या वाहतूक कोंडीने एका महिलेचा बळी घेतला. छाया पुरव असं या महिलेचं नाव असून त्या सफाळे इथल्या मधुकर नगरात राहणाऱ्या होत्या. ही घटना ताजी असतानाच महिनाभरातच या महामार्गावर वाहतूक कोंडीनं एका दीड वर्षांच्या चिमुकल्याचा बळी घेतला.
मुंबई अहमदाबाद महामार्गावरील वाहतूक कोंडीमुळे लोकांचे जीव जात आहेत, तरी प्रशासनाला जाग यायला तयार नाहीये. अजून किती जीव गेल्यानंतर या वाहतूक कोंडीतून आमची सुटका होणार, असा सवाल या मार्गावरून नियमित प्रवास करणारे प्रवासी विचारतायत. त्यामुळे प्रशासन या वाहतूक कोंडीवर कायमस्वरूपी उपाययोजना कधी करणार, हाच सवाल या वाहतूक कोंडीने बेहाल झालेले नागरिक करतायत. प्रथमेश तावडे, झी चोवीस तास, विरार.